श्रावण सोमवार निमित्त शिवभक्त पर्यटकांनी फुलला सागरेश्वरचा परिसर. पहा एसबीएनचे प्रतिनिधी जमीर सनदी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. कडेगाव तालुक्यातील सागरेश्वर येथे श्रावण सोमवार निमित्ताने शिवभक्त व पर्यटकांचा ओढा वाढत आहे. सागरेश्वर मंदिराचा इतिहास प्राचीन आहे. याबाबतची आख्यायिका अशी आहे की इसवी सन पूर्व तेवीसशे पन्नास मध्ये कुंडलचे राजे सत्यवान हे होते. त्यांना ऋषीमुनींनी शाप दिला, त्यामुळे त्यांच्या अंगावर जखमा झाल्या. सत्यवान राजे शिकारीसाठी सागरेश्वराच्या जंगलात गेले होते. त्यांनी येथील कुंडात अंघोळ केली. आश्चर्य म्हणजे सत्यवान राजांनी येथील कुंडात अंघोळ केल्याबरोबरच त्यांच्या अंगावरील जखमा बऱ्या झाल्या. त्यानंतर सत्यवान राजांनी येथे मंदिराची उभारणी केली. यावेळी एकशे आठ पिंडी येथे निर्माण झाल्या, त्या आजही आपल्याला पाहावयास मिळतात.
या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये समुद्रेश्वर म्हणजे सागरेश्वराची यात्रा सुरू झालेली आहे. या प्रत्येक सोमवारी रात्री तीन वाजता मंदिर उघडलं जातं आणि भाविकांची इथं रांग लागली जाते समुद्रेश्वराला पाणी घालण्यासाठी. सागरेश्वरचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर इसवी सन पूर्वकाल दोन हजार तीनशे वर्षाचं असून या मंदिराची स्थापना कौंडण्यपूरच्या सत्येश्वर राजाने केलेली आहे. हे जे आतील जे शिवलिंग आहे ते पूर्णपणे पाण्यावरती आधारित असून आज जर तुम्ही भारतात कुठेही फिरला तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं शिवलिंग आहे, हे पूर्ण पाण्यावरती शिवलिंग आहे. त्याला कशाचाही खाली बेस नाही, आधार नाही, पूर्ण शिवलिंगाखाली महादेवाच्या पिंडीखाली पाणी आहे. मूळ नाव आहे समुद्रेश्वर, आता नाव झालेलं आहे सागरेश्वर. या ठिकाणी मंदिराच्या उत्तर बाजूला पाण्याची तीन कुंडे आहेत, ती अखंड जिवंत आहेत. कितीही उन्हाळा पडला, कितीही पावसाळा झाला तर कुंडातील पाण्याची पातळी वाढत नाही किंवा कमी होत नाही. या ठिकाणी प्रत्येक रविवारी सागरेश्वरमध्ये अन्नदान केलं जातं. ते सागरेश्वर उत्कर्ष मंडळ देवराष्ट्रे यांच्यामार्फत हे अन्नदान केलं जातं. या ठिकाणी सागरेश्वर परिसरामध्ये एकंदरीत सत्तेचाळीस मंदिरे असून एकशे आठ महादेवाची लिंगे आहेत. प्रत्येक मंदिराचा जो कळस आहे तो कळस प्रत्येक आकार वेगवेगळा आहे. या ठिकाणी प्रत्येक रविवारी अन्नदान असून गेली कित्येक वर्ष झाली, एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून या ठिकाणी सागरेश्वर उत्कर्ष मंडळातर्फे अन्नदान केलं जाते. या ठिकाणी तुम्ही म्हणाल सत्तेचाळीस मंदिरे आणि एकशे आठ लिंग कशी, तर एक सत्तेचाळीस मंदिरामध्ये काही पिंडेवरती एकशे आठ लिंगापैकी काही पिंडेवरती पाच लिंग आहेत, काही पिंडेवरती तीन लिंग आहेत, काही पिंडेवरती आठ आठ लिंग आहेत. अशी टोटली एकशे आठ महादेवाची शिवलिंग या ठिकाणी आहेत.